नमस्कार मित्रांनो, आज कातर खटावचं मैदान आणि मागच्या वेळी मित्रांनो, मागच्या वर्षी या जोडीने मोठा कारनामा केला होता. 3 नंबरचे मानकरी झाले होते आणि खरोखर वेगाचा बादशाह आपला सर्जा. आज त्यांचे मालक आहे, त्यांच्याकडे जाणून घेणार कसं नियोजन झालं. दादा नमस्कार. आज मागच्या वर्षी हीच गाडी पळवली होती ह्या मैदानात, पण तीच गाडी कसं नियोजन झालं?
हो. नियोजन म्हणजे तो पण बैल गॅप करत होता आणि आपला पण बैल काय नाही का आरामात ठेवला होता पेडगावपासून. आणि त्यानंतर मग काय मामाला फोन केला, मग बाकीचे म्हणतात की बाबा काय फसवणूक होती की काय, तर म्हणजे मामांनी मला एका शब्दात बैल दिला. नुसतं फोन केला की बाबा मामा बैल ह्या मैदानाला आपल्याला लागतोय, तर मामा म्हणले एक 5 मिनिटात फोन करतो. त्यांचा फोन आला, मग म्हणून त्यांनी सांगितलं पायरा झाला.
किती दिवस अगोदर मामाच कॉल केला होता?
पायरा जवळजवळ एक 4-8 दिवस झाले.
किती दिवस गॅपवर होता आपला सर्जा?
सरच्या आता जवळजवळ पेडगावपासून गॅपवरची आजच काढला.
म्हणजे 21 तारखेनंतर गॅपच होता.
गॅप.
म्हणजे मला वाटतं 10 12 दिवसात जी पेडगावमध्ये गाडी जी अतिशय कडन, पहिल्याच गटात जी कडन गाडी पाहिली, वेगाचा बादशाह म्हणजे स्पीड भरपूर लावतो.
10-12 दिवस. हो.
काय सांगशील पेडगावच्या मैदानावर?
नाही, पेडगावला काय आलं, पावत्या ऐकताना एक एक तर एकच चिठ्ठी आणि त्यात आपला बैल असला, त्यामुळे टेन्शन लय होतं आणि नेमकी गाडी कडन लागली. पण चिक्याच्या पण जरा व्हिडिओ वगैरे आपण बैलांकडे कडने बैल पळतो, त्या बैल त्यामुळे बैल कडचं लई ठाम येते. आता चालवला बैल लई धुमाकूळ घालतोय तो बैल कडने एकदम म्हणजे नाही का फुल पळाला स्पीडने ना, आपला बैल आतून तर काय सगळ्यांना माहिती.
आज बकासूरबद्दल म्हणलं तर आज आपल्या 21 मध्ये 3 नंबरला गाडी अतिशय सुंदर गाडी, जरा स्पीड लागलं चांगलं आहे की नाही?
हो.
आणि सेमीला कसं काय वातावरण असणार आहे?
सेमीला काय आता बघूया आता काय आपल्या नशिबात आहे. आज दोन भावांच्या नशिबी आज काय लिहिलंय बघूया, काय आतमध्ये लागले तर होईल काय.
त्या जोडीनं भरपूर नाव केलं आहे की नाही? म्हणजे ह्या जोडी बघण्यासाठी प्रेक्षक पण भरपूर आहे.
हो.
काय सांगशील प्रेक्षकाबद्दल?
प्रेक्षकांचं काय ते पाहिलं दोन्ही नंदी बैल मानतात सारखी नंतर ही म्हणजे तीन जी आहेत सर्जा बकासूर त्यांचं पब्लिक फॅन भरपूर आहे, त्यामुळं बैलावरती प्रेम भरपूर आहे, बैलांवर पाहिजे जास्त.
सर्जन आता म्हणलं तरी खूप म्हणजे पुन्हा एकदा कमबॅक केला सर्जन आहे ना.
हो.
मग माझ्या कमी मिडियत होत्या सर्जा आता कमी होते पळायचा आणि काय कसं काय सांगशील?
नाही, बैल जरा काय तर वाईट चढ उतार असतो काय थोडंफार त्याचं काय दुखत त्याला सांगा येते का?
आणि मुक जनावर आहे.
मुक जनावर आहे, त्यामुळे जरा आपण पण म्हणजे त्याला रेस्ट द्यावी जरा. त्यामुळे आज बैल आता चांगला पळा, दुसरा फेराचा बैल.
आहे ना, मग नामांकित टॉपची बैल आहे. आहे का नाही? पण आज मला वाटतंय आता 4 दिवसात मैदान राहिले, माळशिरसचं मैदान राहिले सर्व लगेच दोन मैदान आहे.
हो.
कसं नियोजन असणार आहे? म्हणजे 4 ते 5 दिवसात दुसऱ्या मैदानाचा गॅप असणार आहे.
11 तारखेला पण बैल 15 16ला काय म्हणतो पाहिजे सांगितलं, 11ला पण चांगलाच पायरा असेल.
म्हणजे माणसाची एक नक्की माहित नव्हतं माणसाला 11ला मथुरची गाडी पळणार आहे का 16ला बघा.
16ला 61 फट्याला त्यांचा एक नंबर आहे ना, तर त्याच मैदानात आपण ती गाडी परत पळवली.
हा गाडी आणि आपल्या 11 तारखेला दुसरं नियोजन असणार आहे, चांगलं असणार आहे.
टॉपमध्ये बैल आता हलक्यात पळणार.
हलक्या पळणार. कसं नियोजन असतं मग आता नियोजन कोण करते आपल्या बैलाचं?
नियोजन काय नाही, आपण पोरं पोरं आम्ही करतो, म्हणजे मी असेल, पप्पा असेल किंवा पोर आहेत आपले ड्रायव्हर असेल.
सरांचं नाव घेतलं जातं, खूप खूप सरांनी आपल्या भागाचं नाव कमवलं आणि खरोखर सर्जाचं म्हणलं तर आज सर्जाचं 30 वेगाचा बादशाह. आज तुम्हाला किती गुलाल भेटले आता?
गुलाल 10च्या वर गेली तशी.
घेतल्यापासून असं कुठलं मैदान आहे की सर्जा तुमचं मन
मैदान म्हणजे शिरंब्याचं मैदान म्हणजे बैल लय दिवस झालं की नाही का हीच होता थोडासा, म्हणजे आपला वाईट काळ चालू होता तेव्हा बैलांनी म्हणजे पप्पा त्याला बोलले घरी की बाबा असं असं आपण आता लय मग आपलं कसं तरी नाव आपलं खाली होणार. त्या मैदानात बैलांनी एक नंबरच केला.
दादा, पैरात काय अडचण येते का आता सध्या?
नाही, आता नाही काय पेडगावपासून तर नाही काय पाहिलं अडचण येत, कारण त्याच्यामध्ये काय बैल पळाला काय अडचण येत नसते.
बैल पळाला का अडचण. मित्रांनो बघा, ज्याचा बैल पळला तो उजेड झाला. म्हणजे आज बैलगाडी क्षेत्र किती तर मोठं उंचावर पोहोचले. आणि मित्रांनो, अनेक आपल्याला वासरू बघायला मिळतात. त्यात वेगाचा बादशाह आज देवभर आपल्या दशमी केसरी बकासूर अतिशय सेमीला गाडी चांगली पाहिली. दादा, दोन शब्द आपल्या चॅनलला दिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.